इथं महाराजांशी गुरुवारी दर्शनासाठी आलो आणि मग प्रत्यक्ष बघितलं, काही लोकांशी चर्चा केली. आपण जावं का नाही म्हणून मी खूप विचार करत होतो. माझ्यासारखा लोकप्रतिनिधी जरी झाला तर लोक मग खूप किंवा एवढे मोठे माणसं जाते तर आपण जावं. खूप विचार करून, अभ्यास करून मी इथं आलेलो आहे. आणि सुभाष बाप्पाचं नाव खूप वर्षापासून माझे चुलते भूमला राहत होते, त्यावेळेस पासून मी ऐकत होतो, परंतु एकनाथ महाराजांचं काही या ठिकाणी माझं दर्शन झालं आणि मी काही मागितलं नव्हतं. तर आमचं दोघांचं नातं जमलं आणि महाराजांनी सांगितले की तुम्हाला आमदार करायचे. आमदार तर मागणी आशीर्वाद दिला आणि त्याच्या भक्ताला त्यांनी सांगितलं. माझ्यासाठी खूप त्यांनी प्रयत्न केले. महाराज रूपी आशीर्वाद भेटून माझा दुष्काळ कमी झाला. तसं आमदार होऊन मला काही भरत खूप लागला नसतं महाराज. म्हणजे हे घटना खूप अवघड आहे. आणि आतापर्यंत तीस हजाराची लीड आमच्या मतदारसंघात कधीच झाली नाही आणि तेवढी मोठी लीड भेटली हे केवळ तुमच्या कृपाआशीर्वादामुळे भेटली. आणि मला वाऱ्या बिऱ्या काही नाही, मला त्यावेळेस करमाना गेलं की मी मलकापूरला येतो, बाकी काही नाही. आणि मला आपल्या आशीर्वादामुळे मी आमदार झालो, आपला खूप आशीर्वाद आहे.